Hello and welcome to Gen Z Mom Vibes by Gitanjali. या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत हिवाळ्यात बाळाची काळजी कशी घ्यायची. तर त्यासाठी मी फक्त पाचच पॉईंट सांगणार आहे. ते एवढे जर तुम्ही काळजी घेतली तर मला नाही वाटत बाळ आजारी पडेल. नंबर एक, बाळाचे कपडे आणि hygiene. बाळाचे कपडे हे दोन लेयर्समध्ये घातले तरी पुरेसे आहेत. बरेच जण सांगतात की तीन लेअर घाला, चार लेअर घाला, पण तेवढं बाळाला काही गरज नाही आहे. आपले जे रोज आपण मऊ कपडे घालतो बाळाला साधे ते आणि एक स्वेटर पुरेसा आहे. दुसरं, hygiene. Hygiene इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही बाळाला डायपर फ्री टाईम देत असाल तर तेव्हा बाळाला योग्य वेळी पिरियडिकली तुम्ही वाईप्सने साफ केलं पाहिजे. तर मी इथे हिमालयाचे वाईप्स यूज करते. तुम्ही तुम्हाला हव्या त्या ब्रँडचे वाईप्स यूज करू शकता, जे पी एच बॅलन्स मॅनेज करून बाळाला स्किन फ्रेंडली असतात. नंबर दोन, बाळाची मालिश आणि स्किन केअर. मालिश तर आपण रोजच करतो, जसं की कोमट तेल आणि तुम्ही कोणतंही तेल वापरून virgin coconut oil is the best moisturizer, which is a natural moisturizer. You can use also that. And दुसरेही आपण वापरू शकतो, जसे की मी इथे हिमालयाचं सुद्धा बेबी मसाज ऑइल यूज करते, जे अतिशय उत्तम आहे. तर स्किन केअरमध्ये आंघोळीनंतर लगेचच बाळाला बॉडी लोशन किंवा क्रीम लावा. बेबी क्रीम्स, बॉडी लोशन बाजारामध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे बाळाची त्वचा कोरडी पडत नाही. तर मी इथे माझ्या बाळासाठी डॉक्टर्स प्रिस्क्राईब्स ॲट गोला टेडी बार लोशन यूज करते, जे छान आहे. आणि तुम्ही क्रीम वगैरे पण वापरू शकता. हिमालयाचं बेबी क्रीमसुद्धा मी वापरत असते, पॅराशूटचंही वापरत असते. तर वेगवेगळे बेबी क्रीम्स तुम्ही यूज करू शकता, बेबी लोशन्स तुम्ही यूज करू शकता, बॉडी लोशन. नंबर तीन, ज्या खोलीमध्ये बाळ आहे किंवा जिथे बाळ वावरतं त्या रूमचं टेम्परेचर अतिशय उष्णही नको आहे आणि अतिशय थंडही नको आहे. त्यासाठी ह्युमिडिटी मॅन मेंटेन करायची आहे. तर त्यासाठी पाण्याची बादली किंवा बाऊल तुम्ही त्या रूममध्ये ठेवू शकता, जेणेकरून बाळाची त्वचा कोरडी पडणार नाही. नंबर चार, बाळाचं डोकं आणि पाय सुरक्षित राहिले पाहिजे, कारण बाळाची उष्णता ही डोक्यामधून आणि पायामधून निघत असते. तर हलकी टोपी तुम्ही वापरू शकता आणि सॉक्सही वापरू शकता. रात्री झोपताना मी माझ्या बाळाला सॉक्स वापरत नाही, कारण तिला कम्फर्टेबल वाटत नाही. तर त्यामुळे मी तिला हलकं स्वॅडल करून ठेवते, मऊ चादर किंवा शॉल वगैरे, त्याने तुम्ही तिला स्वॅडल करू शकता. आता पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा पॉईंट, बाळाचा आहार आणि हायड्रेशनची काळजी. तर बाळाला सहा महिन्यापुढील बाळ असेल तर बाळाला तुम्ही कोमट स्वरूपातच पाणी किंवा पेज किंवा जे काय आहार देत असाल ते द्या. सहा महिन्याच्या आतील बाळ असेल तर आईचं दूध पुरेसं आहे, तेच बाळाची इम्युनिटी वाढवतं. हे झाले पाच पॉईंट्स ज्याने आपण बाळाची काळजी घेऊ शकतो. तरीही बाळाला ताप, सर्दी, खोकला यासारखी लक्षणं दिसले तर तुमच्या बालरोगतज्ञाकडे तुम्ही व्हिजिट करा. या पाच पॉईंट्सने तर आपण आपल्या बाळाची काळजी घेतच आहोत, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे आईची माया, कम्फर्ट आणि ऊब. आईची ऊबही खूप महत्त्वाची आहे. आईचा प्रेझन्स बाळाला हॅपी ठेवतो, आनंदी ठेवतो. त्यामुळे आपल्या बाळाची काळजी घ्या आणि असंच माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you.